नमस्कार. आजची नवदुर्गा आहे डॉक्टर आनंदीबाई जोशी, आपल्या भारतातली पहिली महिला डॉक्टर. ज्या काळामध्ये कोणी स्त्रिया शिक्षण सुद्धा घेत नव्हता त्या काळामध्ये तिने डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलंय. पण हे डॉक्टर होण्याचं स्वप्न तिने सहजासहजी पाहिलं नव्हतं. त्यांचं लग्न अवघ्या नवव्या वर्षी गोपाळराव जोशी यांच्याबरोबर झालं आणि चौदाव्या वर्षी त्यांना पहिलं मूल झालं. पण दुर्दैवाने ते मूल हे मृत्युमुखी पडलं. त्याचा त्यांच्यावर खूप मोठा आघात झाला, कारण केवळ वैद्यकीय सेवा मिळाली नाही म्हणून ते मूल मृत्युमुखी पडलं होतं. तेव्हा त्यांनी तेव्हाच वेळी ठरवले की आपण हे डॉक्टर व्हायचं. त्या काळामध्ये समाजामध्ये स्त्रियांना कुठल्याच प्रकारची वैद्यकीय सेवा मिळत नव्हती, कारण पुरुष डॉक्टरांकडे जाऊन वैद्यकीय सेवा घेणं हे तेवढं समाजात रूढ नव्हतं. त्या कारणाने प्रत्येक स्त्री औषधा वाचून ही मृत पावायची किंवा तसाच असाध्य अशा रोगाने ग्रासली जात होती. त्यावेळी तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिचे पती गोपाळराव जोशी हे पुढे झाले आणि त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन अवघ्या एकविसाव्या वर्षी त्यांनी वैद्यकीय पदवी मिळवली आणि ती भारतातली पहिली महिला डॉक्टर झाली. खरं तर त्या तिथून आल्यानंतर काही काळातच त्या क्षयरोगाने ग्रासला गेल्या आणि त्यातच त्यांना मृत्यू झाला. हे जरी खरं असलं तरी इतर मार्गांसाठी महिलांसाठी त्यांनी हा मार्ग खुला करून दिला होता, मार्ग मोकळा करून दिला होता. म्हणजे आपले स्वप्न जरी कितीही कठीण असलं पण मनामध्ये धैर्य असेल, जिद्द असेल तर आपण आपलं ते स्वप्न पूर्ण करू शकतो, हाच मार्ग त्यांनी दाखवला आहे. अशा ह्या धैर्यवान, बुद्धिमान, हुशार नवदुर्गेला माझा साष्टांग दंडवत.